नमस्कार, कॉफी क्रिकेट आणि बरंच काहीमध्ये मी संदीप जगे आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आजचा विषय खास आहे. अर्थात आजच्या विषयाचं नाव आहे नवसाला मिळालेले जलदगती गोलंदाज. थोडं वेगळं वाटलं असेल तुम्हाला हे ऐकून, कारण आपली भारतीयांची मानसिकता समान आहे. आपल्याला कोणतीही गोष्ट हवी असली की आपण सर्रास नवस देवाला बोलतो. मग माणूस कोणत्याही धर्माचा असो, तो हिंदू धर्माचा असो, मुस्लिम धर्माचा असो, ख्रिश्चन धर्माचा असो किंवा बौद्ध धर्मांचा, आपली भावना समान असते. ती म्हणजे एखाद्या वेळेला ज्या वेळेला आपण देवाला नवस बोलतो ती गोष्ट 100% आपल्याला मिळणार ही आपल्याला खात्री असते. तसंच काहीसं झालंय, कारण 2011 पूर्वी आपल्या देशामध्ये किंवा भारतीय क्रिकेट संघामध्ये कोणते जलदगती गोलंदाज होते याबाबत जरा आपण थोडं पाठीमागे इतिहासात पाहिलं ना, तर आपल्याकडे केवळ 3-4 नावं येतात. ती म्हणजे जहीर खानचं नाव येतं, अजित आगरकरचं नाव येतं, इरफान पठाणचं नाव येतं, किंवा त्याच वेळेला भारतीय संघामध्ये कधीतरी संधी मिळत असणाऱ्या ॲबी कुर्विला, पारस मांबरे आणि त्याच टिनो योहानन अशा अनेक गोलंदाजांची नावं तुम्ही सांगू शकता. पण यापैकी सक्षम पर्याय असे भारतीय गोलंदाज केवळ 3 ते 4च होते. म्हणूनच आत्ता मात्र 2011 नंतर आपण हा जो काही नवस देवाला बोललो होतो की आपल्याला जलदगती गोलंदाज मिळाला पाहिजे, जसं आपण म्हणतो ना, छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म हा शिवाई देवीच्या आशीर्वादाने झाला आणि म्हणून त्यांचं नाव शिवाजी महाराज ठेवण्यात आलं. त्याचप्रमाणे आपला नवस सुद्धा कबूल झालाय. कारण आज भारतीय संघामध्ये जसा जसप्रीत बुमराह आहे तसा भुवनेश्वर कुमार सुद्धा आहे, तसा मोहम्मद सिराज आहे, त्याच वेळेला मोहम्मद शामी सुद्धा आहे. आणि त्याच्यामुळे या वर्तमानातल्या पर्यायांना भविष्यात सुद्धा उत्तम पर्याय असू शकतो का याच्याबाबत बनवलेला हा एक छोटासा प्रयत्न, अर्थात हा व्हिडिओ. अर्थात या सगळ्या गोष्टींचा धांडोळा घेताना आपल्याला एक गोष्ट मात्र लक्षात आले की आता भारतीय संघामध्ये स्पर्धा वाढणार आहे, कारण अशी गोलंदाज वर्तमानात तयार होत आहेत की जे उज्ज्वल भारताचे स्वप्न लिहिणार आहे. आणि म्हणूनच या व्हिडिओद्वारे या सर्वांची माहिती आज तुमच्यासमोर आम्ही सादर करणार आहोत.
कॉफी क्रिकेट आणि बरच काही.
आपल्या भारतीयांचा नवस पूर्ण झालाय, कारण आपल्याला एक नव्हे, दोन नव्हे तर तब्बल 10 ते 11 जलदगती गोलंदाज गेल्या 2-3 वर्षामध्ये मिळालेले आहेत. त्या यादीमध्ये पहिलं नाव येतं ते अर्थातच Arshdeep सिंगचं, कारण गेल्या काही वर्षामध्ये जागतिक क्रिकेटमध्ये डावखुऱ्या गोलंदाजांची मांदियाळी नव्याने सुरू झालेली आहे आणि या डावखुऱ्या गोलंदाजामध्ये बेस्ट परफॉर्मर म्हणून जो ओळखला जातोय तो अर्थातच arshdeep singh आहे. या Arshdeep सिंगला काहींनी लक्षात ठेवलं ते म्हणजेच आशिया चषकामध्ये आसिफ अलीचा त्याने झेल सोडल्यानंतर भारताचा पाकिस्तानकडून झालेला पराभव. पण त्यानंतर याच Arshdeep सिंगने जी कामगिरी भारतीय संघासाठी केली ना ती वाखाणण्याजोगी होती. उत्कृष्ट यॉर्कर, जबरदस्त रिझम आणि त्याच्या जोडीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चेंडूला दोन्ही बाजूला मूव्ह करण्याची त्याची असणारी भन्नाट क्षमता. या जोरावरती arshdeep singh आज भारतीय संघाचा लीडिंग गोलंदाज ठरू पाहत आहे. आणि त्याच्यामुळे येत्या काळात जो किंग्ज इलेव्हन पंजाबसाठी खेळायचा, अर्थात आता पंजाब किंग्ससाठी, तर तो arshdeep singh कोट्यावधींची उड्डाणं IPLमध्ये तर घेणारच, पण त्याच जोडीला ज्या पंजाबने भारतीय संघासाठी अनेक खेळाडू दिले त्या पंजाबचा हा पुत्र नक्कीच भारतीय संघाचा मॅच विनर खेळाडू ठरणार आहे. या यादीमध्ये दुसरं नाव येतं ते काल परवाच्या मॅचमध्ये ज्याने अर्थातच 4 विकेट्स घेऊन श्रीलंकेविरुद्ध डेब्यूच्या सामन्यामध्ये कशा पद्धतीची कामगिरी करायची याचं उत्तम उदाहरण पेश केलं. अर्थात तो गोलंदाज shivam mavi. याला पाहिला होता आपण अंडर-19 विश्वचषक खेळताना. याच गोलंदाजाने अनेक वेळेला भारतीय संघासाठी येण्यासाठी भरपूर प्रयत्न केले आणि गतवर्षी याच खेळाडूने अर्थातच कोलकाता नाईट रायडर्सकडून सुद्धा प्रतिनिधित्व केलं आणि आता तो गुजरात टायटन्सचा भाग असणार आहे. थोडे थोडके नव्हे तर गुजरात टायटन्सने याच्यासाठी तब्बल 6 कोटी रुपये मोजलेले आहेत. त्याच्यामुळे shivam मावीचा फॉलो थ्रू, shivam मावीची स्टाईल, shivam मावीचा स्पीड, shivam मावीचा ग्रेस आणि सगळ्यात महत्त्वाचं त्याची विकेट घेण्याची क्षमता या जोरावरती shivam mavi भारतीय संघाचा लीडिंग गोलंदाज असणार आहे. जो अर्थात मागच्या सामन्यामधील त्याची कामगिरी ही एकमेव उदाहरण असणार नाहीये, तर त्याने रणजी स्पर्धेमध्ये घेतलेली सौराष्ट्र विरुद्धची हॅट्रिक असेल किंवा त्याच वेळेला डोमेस्टिक क्रिकेटमध्ये दाखवलेला परफॉर्मन्स असेल, या सगळ्या जोरावरती shivam mavi भारतीय संघातील एक तरुण आणि तितकाच तडफदार गोलंदाज म्हणून नव्याने संघात चान्स मागतोय आणि तो चान्स त्याला नक्कीच मिळणार आहे. या यादीमध्ये तिसरं नाव आहे उमरान मलिकचं. तुम्हाला ब्रेटली आठवतोय? ब्रेटलीचा भन्नाट यॉर्क आणि त्याची धावण्याची स्टाईल पाहिल्यानंतर आपल्याला सहजगत्या वाटायचं की असा गोलंदाज आपल्या संघामध्ये असावा. ॲलन डोनाल्डसुद्धा तितकाच बरं का खास. आणि त्याच्या जोडीला मग शोएब अख्तर, वकार युनुस हे गोलंदाज बघितल्यानंतर आपल्याला वाटायचं की कधीतरी ही आपली आशा पूर्ण होईल. पण आज त्याच ताकदीने गोलंदाजी करणारा, मूळचा काश्मीरचा असणारा आणि 150 किलोमीटरपेक्षाही अधिक वेगाने गोलंदाजी करणारा उमरान मलिकला पाहिल्यानंतर असं वाटतं की सनरायझर्स हैदराबादने त्याच्यावरती लावलेली बोली किफायतशीर ठरते. कारण या गोलंदाजाने गेल्या मोसमामध्ये सनरायझर्स हैदराबाद संघाला तर चांगल्या पद्धतीने कामगिरी करून दाखवलीच, पण त्याच जोडीला जेव्हा जेव्हा तो आता भारतीय संघात आलाय त्याने 150 किलोमीटरपेक्षा अधिक वेगाने गोलंदाजी करून समोरच्या फलंदाजांच्या मनामध्ये धडकी भरवले. The great Sunil Gavaskar यांनी सुद्धा त्यांच्या लेखामध्ये म्हटलं की there is no substitute for a genuine pace.
त्याचं कारण सुद्धा तेच असावं. त्यांना माहिती आहे की या गोलंदाजाला अधिक वेळ जर आपण भारतीय संघामध्ये खेळवला तर तो अधिक क्षमता दाखवू शकेल आणि किंबहुना मॅच्युअर्ड होऊ शकेल आंतरराष्ट्रीय क्रिकेट स्पर्धांसाठी. आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये भारतीय संघ जिथे वेग शोधतोय आणि त्याच वेळेला उत्तम वेगवान गोलंदाज म्हणून ज्याच्याकडे क्षमता आहे तो उम्रान मलिक भारतीय संघाचा गोलंदाजीचा कणा बनला तर ही भविष्यवाणी सुद्धा खोटी ठरणार नाही जी सुनील गावस्करांनी व्यक्त केले की उम्रान मलिक भारतीय संघाचं भविष्य आहे. यानंतर या यादीमध्ये चौथं नाव येतं ते म्हणजेच गत सीझन ज्याने मुंबई इंडियन्सकडून खेळला तो बेसल थम्पीचा. असं म्हणतात की दक्षिण भारतामध्ये गेल्यानंतर तुम्हाला निसर्गरम्य वातावरणात अर्थातच रिलॅक्स म्हणून तुम्ही जीवन जगू शकता, पण तिथे त्याच दक्षिण भारतातल्या राज्यातून केरळमधून येणारा हा गोलंदाज ज्याने 2017मध्ये IPLच्या मोसमामध्ये बेस्ट इमर्जिंग प्लेअर म्हणून किताब हस्तगत केला आणि त्यानंतर बेसल थम्पीची गाडी पूर्णपणे सुसाट वेगाने धावताना पाहायला मिळाली. कारण भन्नाट वेग, तुफानी यॉर्कर आणि त्याच्या जोडीला उत्कृष्ट बॉलिंग स्टाईल या आघाड्यांवरती बेसल थम्पी जेवढा स्लॉग ओव्हरमध्ये इफेक्टिव्ह गोलंदाजी करू शकतो तेवढाच पॉवर प्लेच्या षटकात सुद्धा अफलातून गोलंदाजी करू शकतो. आणि त्याच्यामुळे जेव्हा गरज आहे संघाला त्या प्रकारची गोलंदाजी करणारा बेसल थम्पी आज भारतीय संघामध्ये येऊ पाहतोय. किंबहुना ही कामगिरी जर अधिक प्रभावीपणे तो करू शकला आणि आपल्या कामगिरीत सातत्य देऊ शकला तर भारतीय संघातील नवीन गोलंदाजांच्या यादीमध्ये बेसल थम्पी पहिल्या 5 जणांमध्ये नक्कीच असेल. या यादीमध्ये पाचवं नाव आहे ते मोहसिन खानचं. मोहसिन खान डावखुरा गोलंदाज, उत्तर प्रदेशमधून ज्याने रणजी सीझन संपूर्णपणे गाजवला आणि 2018 सालच्या सय्यद मुश्ताक अली स्पर्धेमध्ये तब्बल 18 विकेट्स घेतल्यानंतर तो मुंबई इंडियन्स संघामध्ये आला. मुंबई इंडियन्स संघ 2018 साली किती मजबूत होता आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि म्हणून मोहसिन खानला संधी मिळाली नाही. पण त्यानंतर मोहसिन खान अर्थातच भारतीय संघामध्ये येण्यासाठी कशी कामगिरी करू पाहत होता ते आपण सगळ्यांनी पाहिलं असेल किंवा थोडं फ्लॅशबॅकमध्ये जाऊन आपल्याला बघावं लागेल. कारण याच मोहसिन खानने ज्या वेळेला 2022ला लखनौ सुपर जायंट्सने त्याला संधी दिली, गतवर्षी अफलातून गोलंदाजी करून 9 सामन्यामध्ये तब्बल 14 विकेट्स घेतल्या आणि खास करून पॉवर प्लेची षटकं झाल्यानंतर मोहसिन खान गोलंदाजीला येताना त्याचा लेफ्ट आर्म पेस किंवा त्याच वेळेला त्याचा टप्पा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खेळपट्टीवरती बाउन्स, या सगळ्या गोष्टी त्याने इतक्या सुंदरपणे जुळवून आणल्या की मोहसिन खानची गोलंदाजी खेळणं हे कठीण होऊ लागलं. अर्थात ते एक न उलगडणारं कोडं होतंय की काय असं वाटू लागलं. हा उत्तर प्रदेशचा खेळाडू येत्या काही दिवसांमध्ये भारतीय संघामध्ये आला तर नवल वाटायला नको, कारण ज्याच्याकडे उत्कृष्ट अर्थातच स्टॅमिना आहे, फोकस आहे आणि किंबहुना समोरच्या फलंदाजांची भुंबेरी उडवण्याची ताकद आहे, तो मोहसिन खान भारतीय संघात येऊ पाहतोय. या यादीमधलं सहावं नाव थोडं इंटरेस्टिंग आहे, पण ते महाराष्ट्राकडून आहे. मूळचा राजस्थानचा असणारा आणि म्हणजे राजस्थानला जन्म घेतलेला, पण आता गेल्या काही दिवसांमध्ये, गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्राच्या रणजी संघामध्ये असणारा मुकेश चौधरी. तुम्हाला दीपक चहर आठवतोय? गेला सीझन ज्या वेळेला दीपक चहरवरती सगळ्यांनी बोली लागली, पण दीपक चहर गोलंदाजी करू शकणार नव्हता, कारण तो अर्थातच अनफिट झाला आणि संपूर्ण सीझनसाठी मुकला गेला. मग कर्णधार महेंद्रसिंग धोनीने विश्वास दाखवला त्या गोलंदाजावरती, अर्थात मुकेश चौधरीवरती. मुकेश चौधरीने सुद्धा महेंद्रसिंग धोनीचा विश्वास सार्थ ठरवला. जी कामगिरी त्याने महाराष्ट्रासाठी केली होती किंवा महाराष्ट्राच्या रणजी संघासाठी केली होती, तीच कामगिरी त्याने CSK साठी सुद्धा केली आणि CSK साठी कामगिरी करत असताना त्याच्या कामगिरीमध्ये सातत्य सुद्धा राहिलं. मुकेश चौधरी हा एक उद्याचा गोलंदाज म्हणून त्याच्याकडे मी पाहतोय आणि त्याच वेळी हा गोलंदाज किफायतशीर आहे याबाबत महेंद्रसिंग धोनी सुद्धा होकारार्थी मान हलवतोय. आणि म्हणूनच धोनी सहजासहजी कोणत्याही गोलंदाजाला संधी देत नाही, ज्याच्यामध्ये टॅलेंट आहे, ज्याच्यामध्ये किंबहुना क्रिकेटविषयी अफलातून प्रेम आहे आणि क्रिकेटबद्दलचा जाज्वल्य अभिमान आहे, त्याला धोनी संधी द्यायला कधीही कचरत नाही. आणि तेच तुम्हाला जोगिंदर शर्मा आठवलं असेल कदाचित, पण आज मुकेश चौधरी सुद्धा भारतीय संघामध्ये येऊ पाहतोय. कामगिरीमध्ये सातत्य राखलं तर मुकेश चौधरी सुद्धा महाराष्ट्राकडून खेळणारा हा क्रिकेटपटू येत्या काळात भारतीय संघामध्ये नक्कीच पाहायला मिळेल. माझ्या यादीमध्ये सातवा गोलंदाजाचं नाव थोड्या अंशी का होईना तुम्हाला इंटरेस्टिंग वाटेल, पण ते इंटरेस्टिंग जरी असलं तरी ते भरोशाचं नक्की आहे, कारण हे नाव आहे अर्झान नागसवल्लाचं. अर्झान नागसवल्ला हा गोलंदाज, नक्की हे नाव कुठून आलं असा शोध तुम्ही कदाचित घ्यायला सुरुवात कराल, पण याच्यासाठी तुम्हाला जावं लागेल ते म्हणजेच भारत आणि न्यूझीलंड यांच्यामध्ये जी टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल झाली होती त्या संघामध्ये या गोलंदाजाचं नाव होतं. अगदी गुजरातच्या डोमेस्टिक सीझन कोणी गाजवला असं जर तुम्ही विचारलं तर याच अर्झानचं नाव प्रत्येकाच्या ओठावरती येईल, कारण क्रिकेटमध्ये आकडे महत्त्वाचे असतात असं नेहमी म्हटलं जातं आणि ते आकडे जर गोलंदाजाचे असतील तर त्यांनी कामगिरीत किती विकेट्स घेतल्यात याबाबत म्हणायचं झालं ना तर अर्झानची कामगिरी पुरेशी बोलकी आहे. याच अर्झानने मागच्या सीझनमध्ये गोलंदाजी करत असताना तब्बल 81 विकेट घेतल्या आणि केवळ 21 सामन्यामध्ये. त्याच्यामुळे या आकड्यांमध्ये सातत्य आहे हे सुद्धा आपण पाहतोय. आणि दुसऱ्या बाजूला लिस्ट एचे सामने खेळताना 20 सामन्यात 39 विकेट अर्झान नागसवल्लाच्या बाजूने होते. लेफ्ट आर्म बॉलर आहे, उत्कृष्ट स्टाईल आहे, सोबतीला भन्नाट यॉर्कर आहे. स्टार्टमध्ये अर्थात ज्याला आपण म्हणतो की सुरुवातीच्या काळामध्ये ज्या वेळेला विकेट काढण्याची चान्सेस निर्माण करावे लागतात अशा वेळेला चान्स निर्माण करणारा गोलंदाज आहे आणि त्याच्यामुळे डावखुरा अर्जान जर मैदानामध्ये चालला तर समोरच्या फलंदाजांकडे उत्तर नसतं आणि त्याच्यामुळे येणाऱ्या काळामध्ये अर्जान सुद्धा भारतीय संघामध्ये एक होतकरू म्हणून गोलंदाज आपल्याला पाहायला मिळेल. अर्थात त्याने ते सिद्ध करून दाखवले. टेस्ट चॅम्पियनशिपच्या फायनलला त्याला नेलं होतं, संधी त्याला मिळाली नाही, पण येत्या काळामध्ये ज्या पद्धतीने उनाडकतचं भविष्य 10 वर्षाने फळफळलेलं आपल्याला बघायला मिळालं, अर्जानने कामगिरीत सातत्य ठेवलं तर तोही भारतीय संघामध्ये येईल. माझ्या यादीमध्ये पुढचं नाव तुम्हाला माहीत असलेलं आहे आणि ते नाव गेल्या 3-4 वर्षात सातत्याने आपण पाहतोय. गतवर्षी 10 कोटीपेक्षा अधिक बोली ज्याची IPL मध्ये लागली तो avesh khan. हा गोलंदाज माझ्यासाठी 8व्या क्रमांकावर आहे. याचा अर्थ काही तो भारतीय संघामध्ये आहे आणि त्याच्या कामगिरीत सातत्य नाहीये म्हणून नाहीये, तर avesh khan हा असा एक गोलंदाज आहे ज्याच्याकडून खूप सारं पोटेन्शियल आहे म्हणून पाहिलं जात आहे. म्हणजेच हा स्लोअर वन टाकू शकतो, यॉर्कर टाकू शकतो, ऑफ कटर टाकू शकतो, लेग कटर सुद्धा टाकू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ताशी 145 किलोमीटरच्या स्पीडने सुद्धा सलग 3-4 षटकं टाकू शकतो, एवढ्या ताकदीचा गोलंदाज आहे. पण avesh khan मध्ये कुठेतरी टप्पा गडबडतो आणि मग मार खातो. त्याच्यामुळं avesh khan भारतीय संघामध्ये जर सातत्य राखू शकला आणि त्यासाठी कामगिरीत सातत्य राखू शकला तर तो भारतीय संघात राहणार, कारण स्पर्धा कठीण झालेली आहे. आवेश खानला याच यादीमध्ये 8व्या क्रमांकावर यावं लागलंय. त्याच्यामुळं येणाऱ्या काळामध्ये हे सगळे गोलंदाजांच्या स्पर्धेमध्ये आवेश खानकडून जे पोटेन्शियल आपण अभिप्रेत पकडलेलं आहे त्या कामगिरीमध्ये किंबहुना व्हॅल्यू ॲडिशन परफॉर्मन्स जर झाली तरच तो भारतीय संघामध्ये येणार आहे. पण एक मात्र नक्की आहे, avesh khan दिल्ली कॅपिटलसाठी चांगला परफॉर्मन्स करतोय. येणाऱ्या काळात त्याने हाच परफॉर्मन्स ठेवला तर IPL मधून 10 कोटीची बोली घेणारा गोलंदाज सातत्यपूर्ण आणखीन पैसे कमवणार एवढं मात्र नक्की आहे. या यादीमध्ये अनेक गोलंदाजांची नावं तुम्ही ॲड करू शकता. म्हणजेच तुम्ही प्रसिद्ध कृष्णाचं नाव ॲड करू शकता, तुम्ही वरुण एरॉनचं नाव ॲड करू शकता, उमेश यादवचं नाव तुम्ही ॲड करू शकता किंवा काल परवापर्यंत भारतीय संघामध्ये खेळलेल्या अनेक नवख्या गोलंदाजांची नावं तुम्ही ॲड करू शकता. पण मी अशाच गोलंदाजांची नावं समोर ठेवतोय जी येत्या 2-4 वर्षामध्ये भारतीय संघामध्ये आपल्याला सातत्याने पाहायला मिळतील आणि म्हणून यादीमधलं 9वं नाव आहे ते अर्थातच यश दयाळ याचं. गुजरात टायटन्सने गतवर्षी ज्या वेळेला IPLची फायनल मारली त्यावेळेला माहिती असेल आपल्याला की साधारण 3 कोटी 20 लाखाला गुजरात टायटन्सने या यश दयालला आपल्या संघामध्ये घेतलं. लेफ्ट आर्म बॉलर, सातत्याने 140 किलोमीटरपेक्षा अधिक वेगाने गोलंदाजी करणारा गोलंदाज आणि किंबहुना विकेट घेण्यासाठी सदैव उतावळा असणारा खेळाडू आपण पाहिला.
आणि यश दयाल ज्या भन्नाट स्पीडने गोलंदाजी करायला मैदानामध्ये येतोय आणि विकेट्स घेतोय हे पाहिल्यानंतर हार्दिक पंड्यासुद्धा खुश होत होता. आणि त्याला माहिती होतं की यश दयालकडे असणारं स्किल पोटेन्शियल जर आज त्याने मैदानामध्ये लावलं तर तो किफायतशीर ठरू शकतो, कारण डोमेस्टिक आकडे फार यश दयालचे बोलके आहेत. आपण जर पाहिलं तर 16 मॅचेसमध्ये त्याने 56 विकेट 2018 आणि 19च्या सीझनमध्ये घेतल्या होत्या आणि त्यानंतर सातत्यानं 40-50 विकेट तो प्रत्येक डोमेस्टिक सीझनमध्ये रणजी स्पर्धांमधून तो घेताना आपल्याला पाहायला मिळाला. त्याच्यामुळे मूळचा अर्थातच उत्तर प्रदेशचा असणारा हा खेळाडू जर प्रभावी कामगिरी करू शकला नाही त्या काळामध्ये तर गुजरात टायटन्स तर पुन्हा संधी त्याला देणारच आहे, पण भारतीय संघामध्ये तो उद्या भविष्यात पाहायला मिळाला तर ती आश्चर्याची गोष्ट नसेल. या यादीमध्ये 10व्या गोलंदाजाचं नाव कोणाचं असावं याबाबत माझ्या मनामध्ये सुद्धा कन्फ्युजन होतं. कुलदीप सेन जो अर्थातच IPLचा सीझन राजस्थान रॉयल्सकडून खेळला त्याचं नाव या यादीमध्ये असावं की चेन्नई सुपर किंगकडून खेळलेला सिमरजीत सिंग याचं नाव या यादीमध्ये असावं याबाबत माझ्या मनातली साशंकता तेव्हा दूर झाली ज्या वेळेला मी एका इंटरव्ह्यूमध्ये महेंद्रसिंग धोनी सिमरजीत सिंगबद्दल बोलताना ऐकलं. महेंद्रसिंग धोनी म्हणाला की सिमरजीत सिंगकडे भन्नाट वेग आहे, पण त्याच वेळेला योग्य टप्प्यावरती गोलंदाजी करताना समोरच्या फलंदाजाच्या मनामध्ये नक्की काय चाललंय हे तो लवकर ओळखतो आणि विकेट घेण्याची क्षमता त्याच्याकडे आहे. दिल्ली डोमेस्टिक क्रिकेट फक्त तो खेळतो आणि त्याच वेळेला त्या डोमेस्टिक क्रिकेटमधून 11 सामन्यांमध्ये 37-38 विकेट त्याच्या नावावरती आहेत. पण ह्या आकड्यांपलीकडे सुद्धा सिमरजीत सिंग मैदानामध्ये शेवटचं षटक असेल तरीही गोलंदाजी करण्यास तयार असतो, पहिलं षटक असेल तरीही गोलंदाजी करण्यास तयार असतो. हे जे पोटेन्शियल अलीकडच्या काळामध्ये गोलंदाज दाखवत आहेत ना, ते मला खूप प्रभावी वाटतं. आणि किंबहुना संघामध्ये ज्या वेळेला तुम्हाला संधी हवी असते त्यावेळेला तुम्ही त्या खेळाची भूक तुमच्या मनामध्ये किती आहे ते फार महत्त्वाचं असतं. सिमरजीत सिंगकडे ती भूक आहे. आणि क्रिकेटमध्ये नेहमी म्हटलं जातं मित्रांनो की ज्याच्याकडे क्रिकेटच्या विषयीची भूक आहे ना तो सदैवपणे क्रिकेटमध्ये महत्त्वाची कामगिरी नक्कीच करणार. सिमरजीत सिंग हा भारतीय संघामध्ये येऊ पाहतोय. जर चेन्नई सुपर किंगकडून त्याला आणखीन 2-3 वर्ष खेळायला मिळालं तर महेंद्रसिंग धोनीने आणखीन एक स्टार घडवला असेल आणि तो सिमरजीत सिंगच्या नावाने असेल याची माझ्या मनात कोणतीही शंका नाही. त्यामुळे हे 10 गोलंदाज तुम्हाला कसे वाटले जरूर कळवा. अर्थात या 10 गोलंदाजांच्या पलीकडे आणखीन एखादं नाव असू शकतं, तेही आम्हाला जरूर कळवा. आम्ही त्याच्यावरही एखादा छानसा व्हिडिओ नक्कीच बनवू. हा एपिसोड तुम्हाला कसा वाटला तेही आम्हाला सांगायला विसरू नका. तोपर्यंत या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि एक गोष्ट मात्र नक्की आहे की यू भंडारी प्रस्तुत कॉफी क्रिकेट आणि बरंच काही चे व्हिडिओ बघायला विसरू नका. तोपर्यंत आपणा सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.